मित्रांनो, मी सचिन स्वागत करतो आपल्या गावचा निसर्ग या शर्यत शौकीन चॅनलमध्ये. मी आलो तिटवे येथे आणि भव्य दिव्य घोडागाडी शर्यत आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि शर्यत शौकीन तुम्ही पाहू शकताय. मित्रांनो, घोडागाडी शर्यत तिटवे येथील भव्य दिव्य. मित्रांनो, छोटा शर्यत शौकीन पाहू शकताय. आता घोडे गाडी शर्यत परतून येईल. आले तरी काय, आले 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 का नुसते वाजवायला लागले का काय? बाकी येणार की आता.
फक्त पहिल्या दोन आल्या.
ही तिसरी आली बघा. घाटा कसा आहे, घाटा कसा आहे?
घासा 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 घासा. साईड दिना आले ते, साईड दिना झाले ते, साईड दिना आले हे आता. अरे अरे हो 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 हो, थांबू ना कसलं बघा ते. शपथ. हे.